अजून पण आवाज येत आहे. कसे आहात सर्वजण? जेवला नाही दुपारी? जरा आवाज करा की. ताई दोनदा जेवला तुम्ही सांगायला बघा. असं नाही करणार, असं दोन वेळा केलं. हा, तेच मला ते. एक पाच महिला या की. जरा पाच जण या. या लवकर लवकर या ते. जे वयस्कर आहेत त्यांचं पण एक गेम आहे, तिने पण नंतर घ्यायचं आहे. या का मी सांगतो नंतर. पाच जण या.
3, 2,
मी मेनू ठेवलेला आहे.
तुम्ही फक्त ताई दोन फुगं फुगवलेले आहे, तीन फुगं फुगवले असेल ना? ताईंनी पाच फुगं फुगवलेले आहेत. ताई, तुम्ही पण तीन फुगं फुगवलेले आहेत. ते पडू दे. तुम्ही फुगवलात नाही? मग ताई, नाव काय तुमचं?
अमृता अमित चव्हाण.
अमृता अमित चव्हाण, बरोबर ना? ह्या ताईने सात फुगं फुगवलेले आहेत. जरा मस्तपैकी टाळ्या वाजवा.
प्रीती सचिन भट. अमृता अमित चव्हाण.
हेमा शरद भट.
ठीक आहे, ठीक आहे ताई. आणि नवीन काहीतरी घ्यायचं आहे. म्हणजे महादेवाला पिंडीला हे ते काय असं काय नाही.
ज्योतिबाच्या मंदिराला सोन्याचा कळस, अमोलचं नाव घ्या जरा नाही आळस.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, शरदरावांनी केला मला सौभाग्याचा आहेर.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अमितरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
जरा टाळ्या वाजवा सगळेजण.
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, सचिनरावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
तुळशीला घालते पळी पळी पाणी. आधी होती आईवडिलांची ताई, नंतर झाली सागररावांची राणी.
फोटो काढायचा, फोटो काढ. देवीला मंदिरातली मान, तेवढाच त्या घरातल्या स्त्रीला सन्मान. मग मी पण येते का म्हणलं, तुमच्यावर काय विश्वास नाही मला. हे करायचं आहे, माहिती आहे ना सगळ्यांना की?
हा गेम आहे, 5 महिला आहेत आणि डोक्यामध्ये स्ट्रॉ घालायचे आहेत, त्यासाठी टायमिंग दिलेलं आहे. त्या टायमिंगमध्ये कोण आपल्या डोक्यामध्ये किती स्ट्रॉ घालणार ते पाहायचं आहे. जी महिला जास्त स्ट्रॉ डोक्यामध्ये घालणार आहे तिला पहिलं बक्षीस देण्यात येणार आहे. तर महिला बघा खूप मस्त अशा डोक्यात स्ट्रॉ घालत आहेत आणि हा गेम कंटिन्यू चालू आहे. महिलांची घाई बघा, प्रत्येकीला असं वाटतं की मला फर्स्ट प्राईज मिळालं पाहिजे. तर खूप छान प्रयत्न चालू आहे. तर टायमिंगसुद्धा आता संपत आलेला आहे. खूप छान प्रयत्न चालू आहे सगळ्यांचा.
अतिशय सुंदर प्रकारे महिला गेम खेळत आहेत आणि टायमिंग आता संपत आलेला आहे. आणि अतिशय सुंदर प्रकारे बघा सगळ्या महिलांनी डोक्यामध्ये स्ट्रॉ घातलेले आहेत आणि खूप सुंदर सुद्धा दिसत आहे. तर त्यांचे फोटो सुद्धा घेत आहे आम्ही. म्युझिकवरती हे काम चालू आहे आणि फर्स्ट प्राईज देत.
आणि एकदा, आणि एकदा आवाज.
तुम्ही वाहन देणार आहे ना ताई? त्या ताईंना वाहन बक्षीस म्हणून द्या काय. ताई, तुमचं नाव सांगा.
रुपाली श्रीकृष्ण सूर्यवंशी.
सगळेजण टाळ्या वाजवा आणि या जवळ जवळ या, जवळ जवळ या ताई, या या. तर असं असं काढायचं आहे. ज्यावेळी गाणं स्टॉप होईल तेव्हा आउट. शेवटपर्यंत पुन्हा असं घालून हे असं काढायचं आहे. गाणं स्टॉप झालं की आउट. गाणं म्हणजे आउट.
असं फिरवायचंय म्हणजे सगळ्यांना फिरवायचंय का?
ए मोबाईल, ए मोबाईल. तुमचं नाव सांगा.
अनिता संतोष पुजारी. महादेवाच्या देवळात रांगोळी काढते मोराची. संतोषरावांचं नाव घेते, लेक आहे मी थोरांची.
शेवटी महादेवाला भेटते ती बायको. परवा रांगोळी काढायची हो. मला म्हणली मोराची रांगोळी काढणार आहे. मी म्हणलं अगोदर काढ तर ती मोराची आहे की कावळ्याची आहे आपण नंतर बघूया म्हणलं. चला स्टार्ट करूया.
वरात आले भेटी, अमोलरावांचं नाव घेते तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी.
धन्यवाद ताई.
आणि ओघाने घ्या.
स्वरा संदीप भट. मंगळसूत्राची दोन वाट्या सासरवाड्यात शिकून अमोलरावांचं नाव घेते.
Thank you ताई.
सुंदर दिसते प्रशांतरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
श्रावणी कपूर पुजारी. हळदी कुंकवाच्या.
या ताई आणि अविनाश वेदांते या सगळ्यांनी मिळून मला आग्रह केला की बाबा तू इचलकरंजीत काय काय कार्यक्रम करतोस, एकदा आपल्या मुंबईला जायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे एकदा जाऊन बघूया. पण इथं आल्यानंतर हसता बघून मला पण हसायचं थांबवण्यात आले, त्यासाठी हसून गेलो मी पण. आणि एकदा हसतो म्हणाले, तुम्हाला गिफ्ट देणार त्याशिवाय जाणार नाही मी. हो, अजून कोणतरी आहे की? हो, आणि कोण येणार आहे या? तुम्ही.